किंवा युती संदर्भात पहिली दुसरी पायरी जी आहे ती दोन भावांकडून किंवा तशी चर्चा झाली मी तुम्हाला आधी सांगितलं आणि आताही सांगतो की कोणी काही म्हणत असल तरी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यातला संवाद व्यक्तिगत आणि राजकीय नातं हे अत्यंत घट्ट झालेलं था। आहे आणि अगदी स्पष्ट सांगायचं कोणी कितीही देव पाण्यात बडून बसले असले तरी बात बहुत दूर तक चली गई, माघारीचे दोर नाही जाता बात बहुत दूर तक चली गई, प्रकरण फार पुढे गेले त्याच्यामुळे कोणी कुठल्या मेळाव्यात कोणी काय वक्तव्य केलं आम्ही नंतर पाहू मी कसे एकत्र येतात तुमच्या छाताडावरती पायरोग ठाकरे बंधू या क्षण उभे राहायच्या मनस्थितीमध्ये आहे काल ते नक्कीच आमच्या एका घरातल्या कौटुंबिक सोहळ्याला बराखेळ एकत्र होते नंतर ते मातोश्रीवर एकत्र गेले चर्चा झाली आणि मी सांगतो चर्चा राजकीय राऊत साहेब गेल्या वीस वर्षातला इतिहास बघितला आणि दोन वर्षात दोन महिन्यातला जर घडामिंग दोन महिन्यात पाच वेळा राज ठाकरे उद्धव ठाकरे भेटले आहेत रेकॉर्ड ब्रेक बैठका दोन भावांमधल्या म्हणता येतील पण जी कार्यकर्त्यांना पत्रकारांना तुमच्या राजकीय विरोधकांना उत्सुकता आहेत ऑफिशियल राजकीय काय असतं हे ऑफिशियल म्हणजे काय असतं मला माहित नाही काय असतं ऑफिशियल ऑफिशियल म्हणजे दोन जण एकत्र मिळून निवडणुका लढणं याची गोष्ट करू नाईसह मुंबईसह मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सत्तावीस महानगरपालिका आहेत मग खेळ आहे का नाही अत्यंत काळजीपूर्वक प्रत्येक जागांवर पॅनलवर चर्चा होणं गरजेचं आहे आणि प्रत्येक महानगरपालिकेची परिस्थिती वेगळी आहे मुंबईची वेगळी आहे ठाण्याची वेगळी आहे कल्याण डोंबली नाशिक पुणे प्रत्येक महानगरपालिका हद्दीत राजकीय आणि इतर परिस्थिती फार वेगळी आहे कुठे एकाच एक आहे कुठे पॅनल सिस्टीम आहे कुठे चारच पॅनल आहे कुठे अजून काय आहे या सगळ्यात रिझर्वेशन कुठे आहे या सगळ्यावरती आमच्या चर्चा होत्या आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे प्रमुख लोक चर्चा करतात किती आम्ही असायला पाहिजे असं नाही स्थानिक लेव्हलला जे प्रमुख लोक आहे दोन्ही बाजूचे त्यांनी चर्चेचा अंतिम टप्पा गाठलेला